जेवलो नाही. तुम्ही एक काम करा, जेवण वगैरे करून घ्या, मी आल्यावर जेवतो. हा, करून.
मी कल्याण पूर्व कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या आवारात.
अहो, तक्रार द्या ना तुम्ही, व्हिडिओ व्हिडिओ करा तक्रार द्या आतमध्ये चला.
ओ, दमबिम देऊचा ना मला.
मग बघा, दम नाही तुम्हाला सांगतोय, उगाच कशाला स्टंटबाजी करतात.
हा, तुम्ही जा आतमध्ये. काय काय स्टंटबाजी, स्टंटबाजी ही, स्टंटबाजी ही.
मग मग
नीट बोला माझ्याशी.
अहो तक्रार द्या तुम्ही,
तुम्ही ना वर्दीत आहे, लक्षात ठेवा.
तक्रार द्या तुम्ही, रितसर घेऊन टाकतो.
ह्याला स्टंटबाजी बोलतात. न्याय मागायला आल्यावर स्टंटबाजी बोलतात.
इथं बसा म्हणतोय, तक्रार घेतो तुम्ही.
स्टंटबाजी का बोललात तुम्ही?
मग इथं कशाला बसला, इथं कशाला बसला तुम्ही?
स्टंटबाजी का बोललात? हे बघा, कोण, काय नाव आहे तुमचं?
पडवळ.
पडवळ.
हा,
मी एक मराठी बाई आहे.
मी मराठीच आहे.
माझ्या मराठी माझ्या महाराष्ट्रात मला कोणतरी बोलतोय साऊथ इंडियन लोक इथून जायचं नाही.
मग त्याला आणायला गेले मी,
मी माझी तक्रार करायला आले, तुम्ही मी इथं बसले. सोशल मीडिया आज न्याय मिळण्याचं एकमेव प्लॅटफॉर्म उरलंय.
बरोबर आहे. बरं या ना पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये या ना.
हे सरकार सामान्य लोकांचं नाहीये.
दोन मिनिट का, दोन मिनिटात तक्रार घेतो तुमची, दोन मिनिटात.
पोलिसांवर माझा विश्वास नाहीये, म्हणून मी इथं लोकांसमोर बसले. तुम्ही स्टंटबाजी बोलताय. मी किती वेळची इथं बसलेली आहे, किती वेळची बसलेली आहे मी?
अहो दोन, मग आम्ही आम्ही किती वेळ सांगतो तुम्हाला तक्रार द्या म्हणून?
हा, आणि तुम्ही मग स्टंटबाजी शब्द का वापरला?
अर्धा तास झाला सांगतोय, अर्धा तास झालो आम्ही उभं राहू.
तुम्ही स्टंटबाजी शब्द का वापरला?
अर्धा अर्धा तास झालाय, हे बघा अर्धा तास झाला, आम्ही हातपाय जोडतोय तुम्हाला तक्रार द्या म्हणून.
तुम्ही स्टंटबाजी शब्द का वापरला? अर्ध्या तासात मी तुम्हाला काय बोलली? तुम्हाला काय उलट बोलली अर्ध्या तासात?
मग उलट नाही, उलट नाही मॅडम, उलट नाही.
उलट बोलले तुम्हाला काय? वाद घातला तुमच्याशी मी?
बरं मी सॉरी सॉरी बोलतो त्याच्याबद्दल, पण या नाही नाही
मी वाद घातला तुमच्याशी? मी तुमच्याशी वाद तरी घातला होता का? मी वाद घातलेला तुमच्याशी?
सॉरी बोलतो, तक्रार द्या.
इथं महिला पोलीस पण आहेत ना, तुम्ही माझ्या जवळ येऊन का बोललात स्टंटबाजी करते?
आहेत ना,
मी इथं शांत बसलेली आहे.
मग मी सॉरी बोलतो, सॉरी बोलतो, चला तक्रार द्या.
बघा, मी इथं शांत बसलेली आहे. आणि टू स्टार आहे ना तुम्हाला?
तीन चार.
तीन स्टार आहे.
हा हा
एपीआय आहात? एपीआय असलेला माणूस हा मला बोलतोय स्टंटबाजी करते मी.
हा.
म्हणजे तुम्ही सांगा, मी एक तीस वर्षापासून समाजकारणात राजकारणात असलेल्या बाईला एक पोलीस ऑफिसर बोलतो स्टंटबाजी करतो.
अहो तुम्हाला अर्धा तास झाला, मी हातपाय जोडतोय, अर्धा तास झाला हातपाय जोडतोय, तक्रार द्या.
एक अडाणी बाई इथं येऊन काय न्याय मागेल? एक अडाणी बाई येऊन ह्या कोळशेवाडी पोलीस स्टेशनला न्याय मागू शकते का? हे मला म्हणतायत मी इथं स्टंटबाजी करते.
अर्धा तास झाला तुम्हाला हातपाय जोडतोय मॅडम, या तक्रार द्या.
आज कल्याणमध्ये कल्याणमध्ये दोन घटना झाल्या. मराठी माणसांना घरात घुसून मारले. आता मराठी माणसाला रस्त्यावर चालून द्यायचं नाहीये यांना. आणि इथले एपीआय, नाव काय हो तुमचं साहेब? हो साहेब, आता नाव नाहीये का तुम्हाला? मराठी माणसा असाच गप्पा बस आणि मारून घे स्वतःची. तुला घरात येऊन मारत होते लोक, आता रस्त्यात चालून देत नाही. पण ही आशा रसा एकटी खंबीर आहे स्वतःला न्याय मिळवून द्यायला. मला स्टंटबाजी करतो बोलतात हे पोलीस.
मी कोळशेवाडी पोलीस स्टेशनला बसलेली आहे. मी माझ्या घरी जात असताना एक मद्रासी लोकांची अय्यप्पा मिरवणूक चालली होती. रस्ता मोठा होता. मी डाव्या बाजूनी माझी साधी छोटी स्कूटी होती आणि स्कूटीवरनं मी जात होती. मी दवाखान्यातून घरी चालली होती. एकतर मला बरं नसताना मी जात होती आणि तिथे त्या चार पाच मद्रासी पुरुषांनी माझी स्कूटी अडवली, मला अडवलं, मला धक्काबुक्की केली. मला बोलतात इथून जायचं नाही. पोलीस जर एखाद्या धार्मिक मिरवणुकीला परमिशन देते तर त्याच्याबरोबर पोलीस बंदोबस्त एक दोन हवालदार तरी असतात आणि जे जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांना तिथून जाण्याचा मार्ग मोकळा करून देत असतात. जेव्हा की ही छोटीशी मिरवणूक होती, परंतु जेव्हा हे परप्रांतीय एकत्र जमतात तेव्हा मराठी माणसाला तुच्छ समजतात. मला म्हणाले, कपड्यांवरूनच तू भिकारी दिसते, तुला कळतंय का आमची इथं मिरवणूक चालू आहे, इथून जायचं नाही, तू पुढून वळून उलट्या रस्त्यानी जा. माझं घर तिथून दोन मिनिटांनी होतं आणि ते मला अर्धा तासाच्या रस्त्यानी मला जायला सांगत होते. मी त्यांना रिक्वेस्ट केली की मी साईडनी कडेकडेनी जाते आणि पूर्ण मोकळा रस्ता होता, तरी पण त्यांनी मला जाऊन दिलं नाही. माझ्या खांद्याला हात लावून धक्का दिला. त्यांचे मी फोटो काढलेत पोलिसांना, कारण मला काय माहिती थोडी होतं की हे मला काय करणार आहेत, नाही तर मी व्हिडिओ काढला असता. आता म्हणतात तुमच्याकडे व्हिडिओ आहे का? आणि त्यांच्या कोणतरी सुनील नायर ह्या व्यक्तीने मला आता फोन केलाय की मॅडम तुम्ही लोकग्राममध्ये या, जिथं कार्यक्रम चालू आहे, आम्ही तुमची माफी मागतो. हां, म्हणजे हे आपल्याला धक्का देणार, आपल्याला रस्ता बदलायला लावणार. माझ्या घराजवळ, मी महाराष्ट्रात राहते, कल्याणमध्ये राहते, कल्याणच्या रस्त्यावर चालायला मला हे मद्रासमधून आलेले, केरळमधून आलेले, तामिळनाडूतून आलेले. मी ह्या आधी कधीतरी तुम्ही बघितलंय का हो फेसबुकवर मी प्रांतवाद, जातीवाद, धर्मवाद करते का कधी? करते का? आणि आता इथं पोलीस स्टेशनला आल्यावर पोलीस म्हणतायत मी स्टंटबाजी करते.
कारण ह्यांच्यात हिंमत नाहीये मराठी माणसांसाठी धावून जायची. ना ह्यांच्यात हिंमत आहे ना सरकारमध्ये हिंमत आहे. आमच्या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पण ह्या व्हिडिओद्वारे मी विचारत आहे की तुमच्या ह्या मतदारसंघामध्ये मराठी माणसांनी रस्त्याने चालायचं नाही का? तुम्हाला जर साऊथ इंडियन लोकांची एक गठ्ठा मतं पाहिजेत म्हणून तुम्ही गप्प बसणार का? आणि मी तुमच्या पक्षाची नाहीये म्हणून तुम्ही गप्प बसणार का? तुम्ही मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी काही बोलणार आहात की नाही? मी थोडा वेळ फेसबुक लाईव्ह थांबवते. कदाचित मी पुन्हा फेसबुक लाईव्ह करणारही नाही, परंतु मला हे तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं की कल्याणमध्ये काय चालू आहे किंवा एकूणच महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. मी काय घाबरलेली नाहीये, मी घाबरतही नाहीये आणि मला कोण काय करू शकतही नाहीये. पण यांची ही आरेरावी सर्वांसमोर यावी आणि उद्या जर ह्यांची मी ठोकली, ह्यांची घरदारं फोडली तर लोकांना कळलं पाहिजे की काय झालं होतं. मी सध्या हे फेसबुक लाईव्ह थांबवते कारण मला काही महत्त्वाचे फोन करायचे आहेत. परंतु तुम्ही नक्की ह्या व्हिडिओवरती रिॲक्ट व्हा की जर मी शिवसेनेच्या अशा धगधगत्या पक्षामध्ये काम करणाऱ्या महिलेच्या बाबतीत हे लोक असं करतात. मी महिला वगैरे असं ते विक्टीम कार्ड खेळत नाहीये. मी एक नागरिक म्हणून सांगते की मी मराठी आहे, मी महाराष्ट्रीयन आहे. मी मराठी म्हणजे मी जातीवाचक मराठी शब्द उच्चारलेला नाहीये. मी ह्या महाराष्ट्रातली आहे म्हणून मी मराठी आहे आणि मराठी भाषिक आहे. आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये परप्रांतातून आलेले इतर धर्मीय, इतर जातीय लोकांनी त्यांचे सण सगळं साजरं करावं, परंतु ह्या महाराष्ट्रातील लोकांना त्रास होता कामा नये ही माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि त्रास त्यांनी नुसतं म्हणजे त्यांना विनंती केली तरी ते माझ्या अंगावरती धावून आले. म्हणजे जेव्हा हे परप्रांतीय मग ते कुठल्याही, आपल्याला फक्त परप्रांतीय म्हणजे असं वाटतं युपी, बिहार, हे ते बांगलादेशी, कलकत्ता बिलकत्ता, तसं नाहीये. तर महाराष्ट्रामध्ये आलेले कोणतेही परप्रांतीय जेव्हा एकत्र होतात तेव्हा ते मराठी माणसाला तुच्छ समजतात. ह्याचा आज मी जिवंत अनुभव घेतला आहे. आणि जोपर्यंत त्या सर्व लोकांना हे कोळशेवाडी पोलीस स्टेशनवाले पकडून आणत नाहीत तोपर्यंत मी इथून उठणार नाहीये.